मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजच्या कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय हा आपल्या जीवन आयुष्यामधील घडणाऱ्या घटनेबाबत आहे. दुःखद घटनाबाबत हा व्हिडिओ आहे. वर्तमान स्थितीत आपण वर्तमान जर वाचले, पेपर वाचले तर आपल्याला दे दिसून येते की मृत्यूदायक घटना अधिकाधिक होत आहे. या जळगाव जिल्ह्यात या जवळजवळ आठ दिवसात अनेक मुलं, अनेक तरुण पाण्यामध्ये बुडून मेले. काही नदीत गेले, काही तलावात गेले, काहींनी पाण्यामध्ये आत्महत्या केल्या, काही ॲक्सिडेंट झाले, अपघात झाले, कुत्रा आडवा आला, रिक्षा उलटी झाली, त्याच्यात एक मनुष्य मेला. अशा अचानक होणाऱ्या मृत्यू घटनाबाबत आपण काय म्हणावं, काय विचार करणार आहोत? परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये याचा उल्लेख आहे, याच्या घटनांचा, की आपला मृत्यू कसा होणार, आपल्या जीवना आयुष्यात काय काय घडणार. एखादा मनुष्य आत्महत्या करतो, ते आत्महत्या करत असताना त्याच्या कुंडलीमध्ये आत्महत्या योग असतो का हे पण बघायला पाहिजे. आपण असला तर आपल्याला सावधानता बाळगता येते, मानसिक स्थिती उंचावता येते आणि मग मनुष्य आत्महत्येपासून परावृत्त होतो. त्याचप्रमाणे आपण जरा अष्टमस्थान म्हणजे मृत्यूस्थान, मृत्यूस्थानात जलयोग असला तर पाण्यात बुडून मृत्यू होणे, जलयोगात मृत्यू होणे. आता माझ्याकडे एक अशा काही घटना कार्यालयात दृष्टीस आलेल्या आहेत माझ्या जीवन आयुष्यात. एक पंच्याऐंशी वर्षाचे गृहस्थ होते, ते कुठेच जात नव्हते आणि त्यांचा ज जलयोग पाण्यामध्ये मृत्यू, पाण्याच्या संबंधित मृत्यूयोग होता. मी सांगितलं होतं. पंच्याऐंशी वर्षाची व्यक्ती ना नदी किनाऱ्यावर जात होती, ना समुद्र किनाऱ्यावर जात होती, कुठेही जात नव्हती. परंतु मी सांगितलेला मृत्यू तसाच झाला. घटना अशी घडली गेली की ते रात्री दीड वाजेच्या सुमारात बाथरूममध्ये गेले आणि त्याच वेळेला लाईट गेली आणि लाईट गेल्यावर त्यांचा पाय घसरला आणि मोठ्याच्या घरात बाथरूममध्ये मोठे मोठे नळ असतात जाडजूड, तेच मस्तकी लागले आणि तिथेच गतप्राण झाले, म्हणजे पाण्यामुळे मृत्यू झाला. आता आपल्याला हे अगोदर कळत असेल तर आपल्याला त्या बाबतीत सावधानता बाळगता येते.
शुक्र हा जलद गतीचा ग्रह आहे, शुक्र हा पाण्याचा ग्रह आहे, वृश्चिक राशी ही जलराशी आहे. रवी राशी, सिंह राशी, मेष राशी, वृश्चिक राशी या जलराशी असल्यावरही अग्नियोगाच्या तत्वाच्या आहेत. मग अग्नीमध्ये मृत्यू, एखाद्या घराला आग लागते आणि मग त्याच्यात अनेक जण मृत्यू पावतात. त्याच्यात आपण घटनाचा उल्लेख केला, त्यांच्या कुंडलीचा अभ्यास केला तर आपल्याला अधिकाधिक त्याच्यात मृत्यू अग्नियोगाचे सापडतील. आणि गृहिणीचा संबंध गॅसशी येतो. आता गॅसशी आल्यावर मग अग्नी आहेच. मग गॅस संबंधित अग्नी असते असं नाही, इलेक्ट्रिसिटीमध्ये वगैरे अग्नी असते, त्याच्यातूनही मृत्यू होण्याची शक्यता असते. आता गॅसचा कारकग्रह जर आपण म्हण म्हणायला गेले तर शनी हा गॅसचा कारकग्रह आहे आणि इलेक्ट्रिसिटीचा कारकग्रह म्हटले तर रवी हा आहे. म्हणून या ठिकाणी आपण बघायला पाहिजे की आपला मृत्यूची एखादी दुर्घटना घडण्याचा योग आपल्या जीवन आयुष्यात आहे का, तो पाहून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यापासून आपल्याला सावधानता पाहायला पाहिजे. वर्तमानपत्रात तुम्ही बा पा वाचत असताना बघा, जे अधिकाधिक मृत्यू होतात त्यांचा एकुलता एक मुलगाच असतो. ज्यांना एक अपत्य असते त्या अपत्याचा मृत्यू अधिकाधिक आपल्याला बघायला मिळतो. म्हणून अशा जर असला तर अशा व्यक्तींना मी सल्ला देतो की तुम्ही दुसरं अपत्य असू द्यावं. निदान दोन अपत्य असणे गरजेचं आहे एवढं नक्कीच. कारण आता वेगवान जग झालेलं आहे. गेलेला मनुष्य, बाहेर गेलेला मनुष्य परत सुखरूप येईल की नाही याची शाश्वती राहिलेली नाही. आणि याच्याविषयी आपल्याला माहिती देत देतात आपल्याला जर पाहायला गेले तर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला याचं बिनचूक उत्तर सापडते. फक्त या ठिकाणी जाणकार ज्योतिषी हवा. आता या ठिकाणी असं होतं की एखाद्याचा औषधाचा मृत्यू होतो, औषधामुळे मृत्यू होतो. एक घटना मी बघितली, ते औषधाची त्यांनी गोळी घेतली, ती श्वासनलिकेत गेली आणि त्याच्यामुळे मृत्यू झाला, औषधामुळे मृत्यू. आता ही दुर्घटना झाली, परंतु काही दुर्घटना अशा असतात की मेडिकलच्या शास्त्रातून चुकीचे ट्रीटमेंट होतात, त्या जाणून बुजून केल्या जातात की काय का, असं एक शंका पण येते. <clears throat> कारण की आपण जर सरकारी दवाखान्यात डिलिव्हरी नॉर्मल होते आणि खाजगी दवाखान्यात डिलिव्हरी सिझरियन का होते हा एक प्रश्नचिन्ह आहे. क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये ज्या रोगी दाखल होतात त्याच्यात सर्वाधिक रोगी ते म्हणजे नव्याण्णव टक्के का मरतात? मग ते मरणार आहे हे माहीत आहे तर मग क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये दाखल का करतात? विनाकारण पैसे का खर्च करायला लावतात? याचा हा संशोधनाचा विषय आहे. सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये दुरुस्त होण्यासाठी क्रिटिकल हॉस्पिटल आहे का मरण्यासाठी आहे हा एक प्रश्न येतो. हे पण ज्योतिषशास्त्रात कळते, कळत नाही असं काही नाही.
कारण मृत्यू कोणामुळे झाला, कशामुळे झाला हे पण आपल्याला कळते. जसं जलकारकामुळे जलतत्वाचा कारकग्रह तिथे असल्यावर म्हणून जला पाण्यात मृत्यू, अग्नितत्वाचा कारकग्रह असल्यामुळे रवीसारखा, सिंह राशीसारखा, मेष राशीसारखा तिथे राशी असणं किंवा ग्रह असणं मंगळासारखा. त्याचप्रमाणे आपण जर बघायला गेलं तर उंचावरून पडणारा ग्रह जर असला तर उंचावरून पडणारा ग्रह कुठला आहे तर तो गुरु हा उंचावर आणि शनी हा, आणि त्यात राहू असला की उंचावरून पडणे, दरीखोरीत जाणे. शनी हा दरीखोरीचा कारकग्रह आहे, तो शनी द दरीखोऱ्यात घसरून पडणे. एक घटना मी आत्ताच वाचण्यात आली की तो न नदीकिनारी उभ्या होता आणि जोड्याची फीत बांधत असताना त्याचा तोल गेला आणि तो मृत्यू पावला. काही वेगाने वाहन चालवतात आणि वेगाने वाहन चालवत स्पीड ब्रेकरवर आदळला गेला, संपला. मग ह्या अशा दुर्घटना आपल्या जीवन आयुष्यात आहे का नाही हे बघायला हवं. याच्यासाठी जन्मकुंडली काढायला हवी. मेडिकल क्षेत्राच्या माध्यमातून मृत्यू अधिक होत आहे असं अनेक डॉक्टरांचं मतही झालेलं आहे आता. मग त्याच्याशी संबंध जुळून बघत असताना आपल्याशी तो शत्रुगत डॉक्टर होता का हे पण बघायला हवे, आणि तर तसं असलं तर नक्की तसं झालं असं समजावं किंवा तशी संभावना समजावी, दुसरं काय सांगणार. म्हणून आपल्या जीवन आयुष्याचा प्रश्न जर आपल्याला असं कळलं की आता पाऊस येतो आहे, मग प्रवास बंद करा, नाही तर थोडा पाऊस येणार तर मग छत्री घेऊन चला. आज आपले योग चांगले नाही आहे, मग प्रवास रद्द करा. गंडांतर योग असला, विषाक्त योग असला तरीही बघायचं असते. विषाक्त योग असला तर शेतात चालत जाताना जरा सावधानता राहा, सर्प चावून मृत्यू होणं, दंश होणे असंही असते. मग असं आपल्याला हे सूचना अगोदर देणारं शास्त्र फक्त ज्योतिषशास्त्र आहे आणि म्हणून ते बघणं आणि जन्मकुंडली करून घेणं प्रत्येकाचं सेफ्टी आहे, संरक्षण आहे, तो विमा आहे. आपली जन्मकुंडली म्हणजे आपल्या जीवन आयुष्याचा विमाच म्हटल्याला हरकत नाही. कारण जीवन आपल्या जीवन आयुष्यात ज्या काही दुर्घटना घडणार आहे त्या अगोदर बघाव्या, कारण त्याचं निवारण करता येते आपल्याला. अग्नीपासून भय असलं तर अग्नीपासून दूर राहावं. इलेक्ट्रिसिटीपासून जर आपण कामं बंद करावी, करू नये, सांभाळून करावी. चालताना आपल्याला ठोकर लागते, काही लागते, तशी दुर्घटना आहे का हे बघावं. घसरून पडण्यासारखा देव बघावं. आणि ह्या कळत न कळत घटना घडतात.
आता मी माझ्या एकदा सकाळी मी ब ब बघितलं की जलयोगामध्ये मला ॲक्सिडेंट होणार आहे. आता मी पाण्यात कुठे जात नाही, काही नाही, पण त्यावेळेला काय बुद्धी झाली कोणाच, मी सणा अंगणामध्ये सडा टाकायला गेलो आणि मी वटवून असा दूरात दूर फेकला गेलो की दोन मिनटं बेशुद्ध झालो. घटना घडली माझ्या बाबतीतसुद्धा. म्हणजे कळत न कळत घडणाऱ्या घटना आपण त्याकडे लक्ष नाही दिलं तर मग दुर्घटना आणि मग त्यानंतर काय होईल काही सांगताच येत नाही. म्हणून आपल्याला मला नेहमी सांगावंसं वाटते की जाणकार ज्योतिषाकडनं एक उत्कृष्ट परिपूर्ण असलेली जीवन आयुष्याची कुंडली तयार करून घेणं. आजचा विषय इथेच थांबूया. थांबवण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करण्यापूर्वी मी बोरकर गुरुजी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझे विषय तुम्हाला आवडत असतील, माझे मार्गदर्शन तुम्हाला आवडत असेल तर हे इतरांना शेअर करा, म्हणजे ते पण सावधानता आजच्या व्हिडिओबाबत बाळगतील, जीवन आयुष्यामध्ये त्यांचं पण जीवन वाचेल, त्या समस्या दूर होतील. मी जसा हा मार्गदर्शन करतो तसंही तुम्ही इतरांना हा हे व्हिडिओ शेअर केल्याने तुम्हाला पण पुण्याचा लाभ मिळेल, मला समाधानाचा लाभ मिळेल. म्हणून पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रमाचं समापन करूया. पुढच्या कार्यक्रमाला भेटूया.